सक्षम महिलांचे शक्तिशाली राज्य घडविण्यासाठी महायुतीच्या सरकारने मोठा निर्णय घेतला असून त्याअंतर्गत राज्यातील मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा महायुती सरकारचा निर्धार आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. सर्व प्रकारचे कोर्सेस, MBA, BBA, engineering, doctor अशा सगळ्याच प्रकारच्या कोर्सेसची फी राज्य सरकार आता भरणार आहे. त्यामुळे मुलींच्या शिक्षणात कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही, अशी व्यवस्था महायुतीच्या राज्य सरकारने केली आहे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.
राजर्षी शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रकारचे courses, engineering, doctor, MBA, BBA सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.